नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उधळा गुलाल, वाजवा नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसुवेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबाभवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. अशक्य ही सारे करीतो शक्य एका क्षणात. भिवू नकोस, मी पाठीशी आहे, असे सदा सांगे आम्हास. श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाच्या खरी हकीकत. श्री स्वामी समर्थ महाराज कधी आले, कुठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच काही माहीत नाही. पण स्वामीसुत नावाचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे आणि त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजेलच स्वामी असे प्रकटले. तर स्वामींच्या प्रकटण्याची हकीकत आता चला आपण पाहूयात. शेकडो वर्षापूर्वी पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 कोस म्हणजे जवळपास 24 किलोमीटर अंतरावर चेलीखेडा नावाचं एक गाव होतं. त्या ठिकाणी विजयसिंग या नावाचा मुलगा भाऊ आणि भाऊजईबरोबर राहायचा. तो मुलगा कोणाबरोबरही मिसळायचा नाही. तर तेथून थोड्याशा अंतरावर असलेल्या साधारण पडक्या अशा जागेत एक वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी देवळी होती आणि त्यात एक छोटीशी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजयसिंग खूप खिशात गोट्या भरून तिथे आपल्या आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्यांचाही डाव स्वतःवरच घेऊन असं खेळायचा. असंच एक दिवस जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली. त्याने विजयसिंहाला कारण बनून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया आणि विजयही रोजच्या आपल्या पद्धतीने याही दिवशी तेथे गणपतीबरोबर तेथे खेळायला गेला. पण आज अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज यांनी पण खेळायचे की रोज आपणच खेळतोय. सर्व गोट्या त्याने मूर्तीसमोर टाकल्या आणि बोलला, बाप्पा, रोज मीच तुझा डाव खेळतोय, पण आज नाही, आज तूच खेळायचं. बस इतकेच शब्द त्याच्या तोंडातून निघले तेव्हा धरती कंपित होऊ लागली. सर्व ढग जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाच काही कळेना की काय होतंय. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि त्याच्याच आगमनाची ही सूचना होती. ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक 8 वर्षांची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रगटली आणि ते दुसरे तिसरे कोणी नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज होते. तर विजयसिंह गोट्या खेळताना स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या. परत भेटण्याचे वचन देऊन तेथून ते गुप्त झाले. थोडक्यात स्वामींचा अवतार पंजाब या प्रांतात हस्तिनापूरपासून 12 कोस जवळ जवळ 24 किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला. आता शंका ही उपस्थित झाली की ही गोष्ट कशी काय घडली? पण या गोष्टीचा उलगडा असा झाला की कोकणातील हरिभाऊ अक्कलकोटला आले होते. आपल्या इच्छापूर्तीसाठी तिथे वास्तव्यास होते आणि एक दिवस स्वामींनी त्याला जवळ बोलावले, मांडीवर घेतले आणि सांगितले की आजपासून तू माझाच दूत झालास. सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊ रडू कोसळले, कारण ते इथे ऐहिक इच्छासाठी आले होते आणि महाराज तर सर्व सोडायला सांगतात हे पाहून त्यांना थोडं रडू कोसळलं. स्वामी त्याला म्हणाले, रडतोस काय? माझे पोट बघ किती मोठे आहे, त्याच्यावर हात फिरव पाहू. आणि ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले आणि त्यातील त्यांना एक आपला जन्म आठवला. विजयसिंह म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून तो तर स्वतः स्वामीसुताचा पूर्व अवतार. आणि त्यानंतर सर्व गोष्टींचा उलगडा झाला. त्या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली आहे की पुढीलप्रमाणे म्हणतात की स्वामी प्रगट दिनाचा उत्सव स्वामीसुत महाराजांनी सुरू केला. ज्यावेळी स्वामीसुत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगासारख्या हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगासारख्या भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामीसुत हे काय करत आहे? तेव्हा स्वामींचे उत्तर असे होते, माझा बाळ मी सदैव ज्या दिवशी प्रगट झालो त्या प्रगटलेल्या दिवसाचा उत्साह साजरा करत आहे. नाना रेखी नावाच्या अहमदनगरचे स्वामी भक्त होते. ते स्वामीसुतांच्या सांगण्यावरून ते अक्कलकोटला आले. तर ते पिंगळा ज्योतिष विद्येत ते पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की ही माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेचच कुंडली बनवण्याचं काम सुरू केलं आणि काही दिवसातच कुंडली बनवली. त्यातील स्वामी प्रकट होण्याचा मजकूर हा तुम्हाला सांगितला त्याप्रमाणेच होता. तर ते कुंडली घेऊन स्वामींपाशी आले व तेथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्तांना सांगून माळ्यावर टाकायला सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि परत स्वामींनी कुंडली आणण्याची आज्ञा केली तेव्हा त्या कुंडलीवर हळद, कुंकू, अक्षता, तुळस, फुले वगैरे वाहून सर्व देवतांनी त्या कुंडलीची पूजा केली होती आणि आजही स्वामींची कुंडली स्वामी अहमदनगरच्या मठामध्ये आहे. अशी होती श्री स्वामी समर्थ प्रकट होण्याची कहाणी. श्री स्वामी समर्थ.